नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हा पोलीस दलात विविध शाखांमध्ये कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल या सर्वांचा स्वातंत्र्यदिनी पालकमंत्री मेघना साकोले बोर्डीकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी सेलू दीपक कुमार वाघमारे यांना राष्ट्रपती यांचे गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पदक जाहीर झाले. तसेच पोलीस उपनिरीक्षक जमीलुद्दीन मोईनुद्दीन जहागीरदार यांनाही राष्ट्रपतीचे गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पदक मिळाले आहे. त्याचबरोबर सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक मकसूद खान अहमद खान, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, पोलीस हवालदार निलेश भुजबळ, विशाल सातपुते, गणेश कौटकर, शरद सावंत, शेख अय्यूब युसुफ, श्रीमती राजश्री रामभाऊ बहिरे, रेखा रामदास सुरनर, शुभांगी गिरीश बडवणे, आसाराम राजाराम दवंडे, आदित्य लाकुळे, सनी सोनवणे, सुरेश डोंगरे, दीपक आल्हाट, किशोर इंगोले, योगेश घुमनर, धनराज मुरमुरे, वर्षा सूर्यकांत कोल्हेकर, रणजित आगळे, प्रशांत लटपटे, ओमप्रकाश कोटरवार, संगीता रमेशचंद्र सोंगदे, अर्चना पाळवदे, श्रीमती तरन्नुम बेगम, सुनील बच्चिरे, शिवाजी तुंबलवाड, दत्तात्रय जाधव, शेख नाझिया शाहीन, आशा शिवाजी कणले या सर्वांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.